वर्षभर टिकणारे आवळ्याचे लोणचे कसे बनवायचे बघूया. या ठिकाणी मी आवळा घेतला आहे अर्धा किलो, याचे असे बारीक काप करून घेतलेले आहे. आता या लोणच्यासाठी लागणारा मसाला बघूया. या ठिकाणी आपण घेतलेले आहे धने पावडर, लसूण, मीठ, मोहरीची डाळ, लाल तिखट, हळद, मीठ व शोप पावडर घेतलेली आहे. या ठिकाणी आपण आता एका छोट्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. या ठिकाणी मोहरीची डाळ, लाल तिखट, हळद यावर आपण आता हे गरम केलेले तेल थंड केल्यानंतर त्यात टाकणार आहोत. तर हे तेल गरम केल्यावर त्यामध्ये आपण जे लसूणचे तुकडे घेतलेले होते ते व हिंग टाकून मंद आचेवरती केल्यानंतर त्यात टाकलेलं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर आता आपण हे जे आवळ्याचे काप केलेले आहे ते पहिले आपण त्या लाल तिखट, हळद व मोहरीची डाळ याला आपण छान मिक्स करून घेतलेले आहे यामध्ये. आता हे तेल छान थंड झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण लसूण हा छान असा काळसर केलेला आहे, जेणेकरून लसणाची जी चव आहे ती तेलामध्ये उतरून आपल्या लोणच्याला लागेल, म्हणून हा थोडा मी काळसर करून घेतलेला आहे. Thank you so much.